आय माईट हॅव डन दॅट आय माईट हॅव डन दॅट मी कदाचित ते केलेलं असेल ही माईट हॅव अप्लाइड फॉर द जॉब ही माईट हॅव अप्लाइड फॉर द जॉब त्याने कदाचित नोकरीसाठी अर्ज केलेला असेल शी माईट हॅव डान्स्ड शी माईट हॅव डान्स्ड तिने कदाचित नृत्य केलेलं असेल द किटन्स माईट हॅव प्लेड द किटन्स माईट हॅव प्लेड माजराची पिल्लं कदाचित खेळलेली असतील दे माईट हॅव वर्क हार्ड दे माईट हॅव वर्क हार्ड ते कदाचित भरपूर मेहनतीने काम केलेलं असेल त्यांनी कदाचित भरपूर मेहनतीने काम केलेलं असेल वी माईट हॅव गॉन वी माईट हॅव गॉन आपण कदाचित गेलेलो असू आणि यू माईट हॅव वॉक्ड यू माईट हॅव वॉक तू कदाचित किंवा तुम्ही कदाचित चाललेले असाल सब्जेक्ट प्लस माईट प्लस हॅव प्लस व्ही थ्री अमुक अमुक गोष्ट केलेली असेल कदाचित अशा अर्थी वापरण्याची वेगळ्या प्रकारची वाक्यरचना थँक्यू